नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. राज्यातील sanjay gandhi niradhar yojana, श्रावणबाळ योजना आणि विशेष सहाय्य योजनांच्या लाखो लाभार्थ्यांसाठी आज एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. डिसेंबर महिन्याचे मानधन कधी मिळणार? या विवंचनेत असलेल्या लाभार्थ्यांसाठी शासनाच्या पोर्टलवर एक मोठी अपडेट प्रसिद्ध झाली आहे. पैसे जमा करण्याची प्रक्रिया कधी सुरू होणार आणि पोर्टल का बंद राहणार, पाहूयात आजचा हा विशेष रिपोर्ट. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अधिकृत पोर्टलवर आज एक विशेष संदेश प्रसिद्ध करण्यात आला आहे. यामध्ये लाभार्थ्यांच्या मानधनाबाबत अत्यंत महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. शासनाने पोर्टलवर स्पष्टपणे कळवले आहे की दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सात वाजल्यापासून ते उद्या चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजेपर्यंत पोर्टलवर लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. या कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. पैसे वाटपाची प्रक्रिया सुरू. याचा सर्वात मोठा अर्थ हाच आहे की शासन स्तरावरून लाभार्थ्याचे पैसे बँक खात्यात पाठवण्याची तांत्रिक प्रक्रिया आता सुरू झाली आहे. पोर्टल तात्पुरते बंद. या तांत्रिक कामामुळे आज रात्री आठ वाजेपर्यंत पोर्टल बंद राहील. त्यामुळे या काळात पोर्टल उघडत नसेल तर कुणीही घाबरून जाऊ नये. पैसे सोडण्याची ही तांत्रिक प्रक्रिया चोवीस डिसेंबरच्या रात्री आठ वाजेपर्यंत पूर्ण होईल. त्यानंतर सिस्टीमद्वारे बँक बँकांमार्फत पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. पंचवीस डिसेंबरला ख्रिसमसची सुट्टी असली तरी बँकिंग सिस्टीममधून प्रक्रिया पूर्ण झाल्यावर लाभार्थ्याच्या खात्यात डिसेंबर महिन्याचे अनुदान जमा होण्यास सुरुवात होईल. थोडक्यात सांगायचे तर जे लाभार्थी मानधनाची वाट पाहत होते त्यांच्यासाठी ही मोठी खुशखबर आहे. शासनाने वितरणाचे काम हाती घेतले असून नवीन वर्षाच्या आधीच तुमची ही पेन्शन तुमच्या हाती पडणार आहे. मी रुचिता या महत्त्वपूर्ण अपडेटसह इथेच थांबते. तुमचे मानधन जमा झाले की नाही हे कमेंटमध्ये नक्की कळवा. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.